तीन कोटीच्या खंडणी प्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल. इचलकरंजी संगमनगर तारदाळ तालुका हातकणंगले येथील रहिवासी कापड व्यावसायिकाकडून तब्बल तीन कोटी रुपयाची खंडणी मागितल्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी आनंद श्रीनिवास मर्दा वय सत्तेचाळीस यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी स्नेहा नारकर हिने स्वतःला स्टेट बँकेत क्रेडिट मॅनेजर असल्याचे भासवून व्यावसायिक कर्ज मिळवून देण्याचे आमिष दाखवले. त्यानंतर त्यांच्यात वैयक्तिक संबंध वाढवण्याचा प्रयत्न करत फिर्यादीवर मानसिक दबाव टाकला. संबंध न ठेवल्यास बदनामी करण्याची धमकी देत आरोपी शांताबाई वळकुंडे राहणार यशवंत कॉलनी इचलकरंजी, संतोष पाटील राहणार चिपरी, रामचंद्र स्नेहा नारकर याचा चालक आणि शेखर गाडेकर राहणार जयसिंगपूर यांनी संगनमताने सिग्नेचर हॉटेल व कार्यालयात भेटून फोनद्वारे तीन कोटी रुपयाची खंडणी मागितली असल्याची तक्रारीत नोंद आहे. हा प्रकार बारा मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान इचलकरंजी व कोल्हापूर परिसरात घडला. पोलिसांनी तक्रारीनुसार गुन्हा नोंदवला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी करीत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.